एक बातमी नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
न्यायमूर्तीचं उत्तर आम्हाला पाहिजे. आणि म्हणून सरकारला तुम्हाला मला विचारावं लागणार आहे की जे काय न्यायमूर्ती बद्दल समिती नेमलेली आहे ती आमच्या कोपऱ्याला गुळ लावण्यासाठी नेमलेली आहे का? जर न्यायमूर्ती म्हणत असेल की मी काय करायचं मला क्लिअर नाही, अशी अवस्था आहे. म्हणजे राज्य सरकारनं जर निवडणुकीच्या तोंडावर पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला जो शासन निर्णय काढलेला आहे तो शासन निर्णय आम्हाला मूर्ख बनवण्यासाठी होता का, हे आम्ही विचारलं पाहिजे. पण विचारलं जाते का? नाही विचारलं. पुणेरी पगडी देऊन महसूल मंत्र्याचं त्या ठिकाणी स्वागत केलं होतं. अरे आंदोलनामध्ये स्वागत असतं का? आज जे काय आपण बसलेलो होते फुल सुद्धा नाही, हार सुद्धा नाही, काहीच नाही. आंदोलनामध्ये स्वागत पुणेरी पगडी देऊन वगैरे. आंदोलन आहे, जन आक्रोश आहे तो वरती. आक्रोश करत असताना तुम्ही जर अशा पद्धतीने जर समजा तुम्ही तुमच्या समाजाची जर ओळख देणार असाल तर दोस्तो ह्याला राजकारणच म्हणतात, ह्याला आंदोलन म्हणत नाही. आणि म्हणून ज्या ज्या गोष्टी आपल्याला विचारायच्या त्या विचारायच्यात म्हणजे विचारायच्या. आणि ज्याच्या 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 ज्याच्याकडे हा व्हॉइस आहे, ज्याची ज्याची हिंमत आहे त्यांनाच ह्या लिडरशिपमध्ये पुढे व्हायचं. त्याला राजकारण करताना कुशाल करावं, परंतु ज्याच्यामध्ये हिंमत आहे ते मुख्यमंत्री असेल, सरकार असेल, या ठिकाणचे वेगवेगळे पक्ष असतील, की न्यायमूर्ती अनंत बद्दल असे का म्हणतायत मला काहीच क्लिअर नाही म्हणून हे तुम्हाला मला विचारावं लागणार. तुम्हाला मला हे सुद्धा विचारावं लागणार आहे की सुरुवातीला तीन महिन्याचा कालावधी दिलेला होता, आठ महिन्याचा तुम्ही का वाढवलेला आहे? म्हणजे न्यायमूर्ती सुक्रे समितीत मराठा आरक्षणासाठी नेमले जाते आणि दोन महिन्यामध्ये अगदी डोअर टू डोअर जाऊन संपूर्ण मराठा समाजाचा आकडेवारी सहित पूर्ण त्यांच्याकडे माहिती आहे. आणि आमच्याकडे सांगितलं नाही तुमचा एम्पिरिकल डेटाच नाही. अरे डेटा येईल कसा? डेटा गोळा करावा लागेल ना. म्हणजे न्यायमूर्ती सुक्रे समितीला डेटा का गोळा करता येतोय, तर मग मांगाच्या न्यायमूर्ती अनंत बद्दल समितीला का करता येत नाही गोळा, हे तुम्हाला मला विचारावं. आरटीच्या अनुषंगाने लेखाशीच निर्माण झालेला आहे. आरटीसाठी सात हजार लोकांनी, सात हजार पोरांनी अर्ज केलेले आहेत आरटीकडे. ज्यावेळेस बार्टीमध्ये आम्ही होतो त्यावेळेस आम्हाला सांगितलं जायचं की तुमचे पोरं फॉर्म भरत नाही, मांगाचे पोरं बार्टीकडे फॉर्म भरत नाही म्हणून त्यांचा नंबर लागत नाही. आता हे जे सात हजार मांगाच्या पोरांचे जे फॉर्म आहेत ते पाच टक्के सुद्धा फॉर्म नाही. आम्ही गावागावामध्ये फिरतो आम्ही सर, शंभर परिवाराला जर तुम्ही भेट दिली खेड्यातल्या की आरटीची जाहिरात निघाल्याच्या नंतर तुमच्या घरातून अर्ज दाखल केलाय का, उत्तर मिळते का आम्हाला आरटीच भरता. मग माहिती नसताना जर सात हजार फॉर्म आलेले असतील, उद्या ज्यावेळेस सगळ्या मांगांना माहिती होईल त्यावेळेस किती हजार फॉर्म येणार आहेत याचा तुम्ही अंदाज लावा. बार्टीनं सांगितलं की तुमचे पोरं फॉर्म भरत नाही, आता सात हजार पोरांनी आमचे फॉर्म भरलेले आहेत. काही निर्णय व्हायला बाकी आहे. कशासाठी फॉर्म मागवले तर त्याच्यावर कधी निर्णय होणार आहे, काय बोललं जाईल, हे तुम्हाला सरकारला विचारावं लागणार आहे. ज्या सात हजार पोरांनी जे फॉर्म भरलेले आरटीकडे त्याच्या संदर्भात तुम्ही कधी निर्णय घेणार आहे हे तुम्हाला मला विचारावं लागणार. अशा बऱ्याच प्रश्न.
महाराष्ट्रातील मातंग संघटना प्रमुखांची दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथील सुभेदारी विश्रामगृहाच्या भव्य दिव्य स्वागत कक्षात महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष तथा मातंग क्रांती मोर्चाचे संयोजक संजयभाऊ ठोकळ हे होते. या बैठकीत मुंबई, पुणे, नाशिक, नगर, लातूर, नांदेड, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, नागपूर, परभणी, हिंगोली, वाशिम, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर आदी जिल्ह्यातून संघटना प्रमुख व पदाधिकारी सहभागी झाले होते. बैठकीत खालील विषयांवर चर्चा झाली. आरक्षण वर्गीकरण होणार असलं तरी मातंग दलित प्रत्येक मूल शाळेत गेलं पाहिजे. शिकवल्यानंतर त्या प्रत्येक मुलाला संधी मिळाली पाहिजे. यासाठी सामाजिक न्यायाचा लढा वृद्धिंगत केला पाहिजे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे. अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण करण्यासंदर्भात राज्य सरकारकडून होत असलेली दिरंगाई या संदर्भात आवाज उठवला पाहिजे. अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टी कार्यान्वित करण्यासंदर्भात राज्य सरकारकडून होत असलेल्या हलगर्जीपणा, त्यातून होणारे मातंग विद्यार्थ्यांचे नुकसान या संदर्भात भारत सरकारला जाब विचारला पाहिजे. न्यायमूर्ती बदर समितीचा निष्क्रिय कारभार संदर्भात राज्य सरकार आढावा घेत नाही, त्याचे कारण विचारले पाहिजे. क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग अभ्यास आयोगाने केलेल्या शिफारसीच्या संदर्भात सरकारने तात्काळ नव्याने शासन निर्णय पारित करण्यात अंमलबजावणी सुरू करावी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाला ठरल्याप्रमाणे एक हजार कोटी रुपये तात्काळ वितरित करण्यात यावे आणि कर्जाची जामीन महाराष्ट्र शासनाने द्यावी. सकल मातंग समाजात घुसलेले काही स्वार्थी आणि सत्ता लो लोलुप ठगांची हकालपट्टी करण्याचा कृती कार्यक्रम राबवला पाहिजे. होऊ घातलेल्या पावसाळी अधिवेशनावर लेटर बॉम्ब आंदोलनाची तयारी केली पाहिजे. सामाजिक न्याय दिनी सव्वीस जून दोन हजार रोजी कोल्हापूर येथे गोलमेज परिषदेचे आयोजन करून आरक्षण वर्गीकरणाचा ड्राफ्ट छत्रपती शाहू महाराजांच्या वारसांसमक्ष सादर झाला पाहिजे. आरक्षण वर्गीकरण ब्लू प्रिंट निर्मिती करून बदर समितीला आणि राज्य सरकारला सादर करावी. मातंग समाजासाठी पिवळा झेंडा आणि त्या त्या संघटनांचा विचारांवर आधारित झेंडा असेल तर कुणीही कुणाला तिरस्कार करणार नाही. दरवेळी आंदोलने करून समाजाला वेठीस धरण्यापेक्षा कार्यकर्ते उभे करण्याची प्रक्रिया सुरू केली पाहिजे. कार्यकर्ता प्रशिक्षण वर्ग सुरू करून कायद्याचे प्रशिक्षण कार्यकर्त्यांना दिले पाहिजे. लढाऊ कार्यकर्ते संघटित करून त्यांचे सक्षमीकरण करणे. मातंग अस अस्ति मातंग अस्मिता संगोपन व संवर्धन करण्यावर भर देणे. उपजीविका आधारित गायरान, वन अर्थात जल, जंगल, जमीन विषय दुर्लक्षित होणार नाहीत याची काळजी घेणे. यासह अनेक विषयांवर संगो संगोपांग चर्चा झाली. राजकीय पक्षांच्या वळचणीला गेली मातंग चळवळ स्वयंपूर्ण बनवू बनवून ठरलेल्या लक्ष्याकडे घेऊन जाण्यासाठी पुढील काळात मुंबई विभाग, पुणे विभाग, कोकण विभाग, खानदेश विभाग, नागपूर विभाग, अमरावती विभाग आदी विभागात व्यापक बैठका आयोजित करून चळवळीत शिस्त निर्माण करणे नियोजन करावे अशी चर्चा झाली. या प्रसंगी डॉक्टर मिलिंद एकनाथ आव्हाड, संजय कांशीराम इंचे, अशोकराव आल्हाट, comrade Jitendra Gaikwad, doctor Ramkrishna Dongre, Bhausaheb Kalukhe, P U Arsud, Yashraj Inchalkar, advocate Vilas Sable, प्राध्यापक प्रभाकर खंदारे, ज्ञानेश्वर साळवे, राहुल घोरपडे, नितीन आव्हाड, संतोष शंकरराव पवार, सुनील भानदास मोटे, सुखदेव खाजेकर, शिवप्रसाद रमेश पुरी, शुभम ताराचंद लभाने, कडुबा विजय जाधव, अनंता भाले, सागर अशोक मोरे, विठ्ठल संजय मोरे, गणेश विजय माळे, वाल्मिक दाभाडे, L D Kadam, Ashok Ubale, Kishor Kamble, Vishwanandan Vairal, advocate Premkumar Lalzare, Hemant Bhagwanrao Salve, advocate Angad Kanade, Bansilal Dada Kamble, Amarjeet Mujmule, Parmeshwar Navgire, Kabiranand Guruji, Sanjay Bodade, Shravan Hatagale, Ashok Sasane, Kashinath Sulakhe Patil, Anna Dhagate, Devidas Gudekar, Sanjay Chandane, Sakharam Ranpise, Manoj Kasare, Sudhakar Chandane, Satish Kawade, Keshav Shekapurkar, Prakash Vairal, Shankarbhau Tadakhe, S P Chauhan, Ramchandra Dawalwar, doctor H P Boyale, comrade Angad Bhore, Ashok Patole, Subhash Athawale, Prabhakar Londhe, प्राध्यापक डॉक्टर बी एस वाघमारे, प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे, कॉम्रेड गणपत भिसे आदी संघटना प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. N three news नेटवर्कसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर कांबळे, छत्रपती संभाजीनगर.